आजच्या कथेला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे सिमोल्लंघन. हां, सांगा मला काय काय आणायचं ते, मी घेऊन येतो. बापूसाहेब तयार होऊन सरलाताईंना म्हणाले. अहो तुम्ही राहू द्या, वसंताला पाठवते मी. आम्हाला तरी कोणतं काम आहे, द्या ती लिस्ट आमच्याकडे द्या. अहो वसंताला घेऊन तरी जा सोबत. नको नको, तुमच्या मदतीला राहू द्या. सरलाताईंनी थोड्या नाखुशीने सामानाची यादी दिली. बापूसाहेब घराबाहेर पडले. सरलाताई त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिल्या. एवढा मोठा माणूस आज भाजी आणि किराणा आणण्यासारख्या क्षुल्लक कामांसाठी बाहेर पडावा हे त्यांच्या मनाला काही पटत नव्हतं. आज दसऱ्यानिमित्त ड्रायव्हरला सुट्टी दिली असल्याने बापूसाहेबांनी स्वतःच गाडी काढली आणि ते बाजाराकडे निघाले. आज दसऱ्याचा बाजार तुडुंब भरला होता. एका गल्लीत गाडी पार्क करून ते बाजारात शिरले. त्यांना आपल्या तरुणपणाची आठवण झाली. दसऱ्याच्या दिवशी ते असेच भाजी बाजारात येऊन खरेदी करायचे. सोबत मुलं असली की अजूनच मजा यायची. त्यांचे प्रश्न आणि मागण्या यांचा भडीमार असायचा. एकट्याने खरेदी करण्यात काहीच मजा नाही असे ते मनाशीच पुटपुटले. मग त्यांनी भरपूर भाज्या, झेंडूची फुलं खरेदी केली. एका किराणा दुकानात जाऊन सरलाताईंनी लिहून दिलेल्या वस्तूंची यादी तिथे दिली. स्वीट मार्टमध्ये जाऊन त्यांचे आवडीचे मोतीचूरचे लाडू आणि संध्याकाळी भेटायला येणाऱ्यांसाठी पेढे घेतले. लहान मुलांसाठी चॉकलेट्स घेऊन ते घरी आले. पिशव्या भरभरून त्यांनी आणलेला बाजार पाहून सरलाताईंना आनंदही झाला आणि आश्चर्यही वाटलं. अहो, इतक्या भाज्या! घरात आपण इनमिन खाणारी दोन माणसं, कधी संपणार हे? अहो असू द्या, आज इतक्या वर्षांनी बाजारात गेलो. इतक्या ताज्या हिरव्यागार भाज्या पाहून मोह आवरलाच नाही. सरलाताई मनाशीच हसल्या. आपल्या नवऱ्याने असं सामान्य माणसासारखं वागलेलं पाहून त्यांना समाधान वाटलं. विश्वासराव शिंदे उर्फ बापूसाहेब म्हणजे जिल्ह्यातलं मोठं प्रस्थ. एका सहकारी बँकेचे ते चेअरमन. बापूसाहेब या नावानेच ते प्रसिद्ध होते. जिल्ह्यात कोणत्याही पक्षाची सत्ता येवो, बँकेत मात्र विश्वासरावांचं पॅनल जिंकून यायचं. पॅनलमध्ये इतर सदस्य कोण आहेत याचं बँकेच्या सभासदांना काहीही देणंघेणं नसायचं. त्यात बापूसाहेब आहेत म्हणजे झालं, इतकी लोकप्रियता बापूसाहेबांची होती. बापूसाहेबांचं संघटन कौशल्य वादातीत होतं. कोणत्या माणसाला कसं ताब्यात ठेवायचं हे त्यांना माहिती होतं.
अगोदर फक्त जिल्ह्याच्या ठिकाणी असलेली त्यांची बँक जिल्ह्याच्या खेड्यापाड्यात पोहोचली होती. प्रत्येक शाखा आधुनिक होती आणि जवळजवळ प्रत्येक गावात बँकेचं ए टी एम होतं. या सर्वांमागे बापूसाहेबांचं अफाट कर्तृत्व होतं. जिल्ह्यातल्या सगळ्या पक्षांच्या आमदार खासदारापासून ते खेड्यापाड्यातल्या गरीब शेतकऱ्यांपर्यंत सगळ्यांशी बापूसाहेबांचे प्रेमाचे संबंध होते. कर्ज वाटपात जशी बँक जिल्ह्यात अव्वल होती तशीच कर्जफेडीतही आघाडीवर होती. बँकेचा एन पी ए अतिशय कमी होता. कारभार तर इतका पारदर्शी होता की रस्त्यावरच्या माणसाने जरी चौकशी केली तरी त्याला एकही चूक दिसू नये. बँकेतला भ्रष्टाचार म्हणजे फक्त चहापाणी करणं आणि किंवा खूप झालं तर सगळ्या स्टाफला पेढे वाटणं. बापूसाहेबांची लोकप्रियता बघून त्यांना बऱ्याचदा राजकीय पक्षाकडून लोकसभा, विधानसभा निवडणूक लढायच्या ऑफर्स यायच्या. पण बापूसाहेबांना बँकेला निवडणुकीचा आखाडा बनवायचंच नव्हतं किंवा बँकेच्या कारभारात राजकीय पक्षांना शिरू शिरूही द्यायचं नव्हतं. ते स्वतः जन्मजात गर्भश्रीमंत होते. गावाकडचे प्रचंड शेती होती त्यांची. शहरात दोन थ्री स्टार हॉटेल होते. वडिलांच्या नावाचं एक इंजिनिअरिंग कॉलेज होतं. मुलीचं लग्न होऊन ती जर्मनीत स्थायिक झाली होती. मुलगाही सॉफ्टवेअर इंजिनियर होऊन हैदराबादला एका मल्टीनॅशनल कंपनीत नोकरी करत होता. त्याची बायकोही डॉक्टर होती. बापूसाहेबांनी एक नवरा म्हणून आणि एक बाप म्हणून त्यांची सर्व कर्तव्ये पार पाडली होती. त्यात ते समाधानी होते. बँकेसोबतच बापूसाहेब किमान डझनभर संस्थांचे अध्यक्ष होते आणि त्यांच्या कुशल नेतृत्वामुळे सर्वच संस्था भरभराटीला आल्या होत्या. असं म्हणतात की हवा फिरायला आणि नशीब बदलायला वेळ लागत नाही. यावेळी बँकेच्या निवडणुका जशा जवळ येऊ लागल्या तसं बँकेतलं वातावरणही बदललं. संचालक मंडळातल्या तरुण संचालकांच्या महत्त्वाकांक्षा जा जागृत झाल्या. अनेक वर्षापासून सत्ता भोगणाऱ्या बापूसाहेबांनी आता तरुणाईला संधी द्यावी असं खाजगीत बोललं जाऊ लागलं. पण इतक्या मेहनतीने डबघाईला आलेली बँक उत्कर्षाला आणलेले बापूसाहेब सहजासहजी पद सोडणार नव्हते. त्यांना निवडणुकीत हरवणंही कठीण होतं. ही गोष्ट माहीत असणाऱ्या संचालकांनी नको ती गोष्ट केली आणि राजकीय पक्षाची बँकेत एंट्री करून घेतली. बापूसाहेबांचे सगळ्याच राजकीय पक्षांशी संबंध असले तरी बँकेच्या व्यवहारापासून बापूसाहेबांनी त्यांना दूरच ठेवलं होतं. हीच गोष्ट या पक्षांना खटकत होती. तर बऱ्याच संचालकांना बापूसाहेबांचं मी खाणार नाही आणि कुणाला खाऊही देणार नाही हेच तत्त्व खटकत होतं. बापूसाहेबांना खाली खेचायचे प्लॅन्स शिजू लागले. संचालक मंडळातल्या सदस्यांची चाचपणी सुरू झाली. बापूसाहेबांबद्दल कुणाची तक्रार नसली तरी बदल सगळ्यांनाच हवा होता. मग बापूसाहेबांच्या सर्वात विश्वासू संचालकाला फोडण्यात आलं.
चेअरमनपदाची लालूच त्याला देण्यात आली. एवढ्या मोठ्या बँकेचं चेअरमनपद कुणाला नको होतं? त्यात आपल्या महाराष्ट्राला विश्वासघाताची फार मोठी परंपरा लाभलेली. मासा अगदी सहजासहजी गळायला लागला. गुप्त बैठक झाली. बाकीच्या संचालकांनी भावी चेअरमनकडून आपल्याकडे सोयीचे, कमाईचे विभाग मागून घेतले. बापूसाहेबांना काहीतरी घडतंय याची कुणकुण लागली होतीच. पण प्रत्येक निवडणुकीच्या वेळी असंतुष्ट, महत्त्वाकांक्षी, दुखावलेले लोक अडचणी निर्माण करतातच हे त्यांना माहितीच होतं. आपल्याच गटातली माणसं आपल्याविरुद्ध कारस्थानं करतायत याची मात्र त्यांना कल्पना नव्हती. निवडणूक झाली. अपेक्षेनुसार विरोधी पॅनल भुईसपाट झालं आणि बापूसाहेबांचं पॅनल सर्वच जागा मिळवून विजयी झालं. पदाधिकारी आणि संचालक मंडळ निवडण्यासाठी सभा झाली. सभेच्या सुरुवातीलाच ठरल्यानुसार बहुतेक जणांनी आता वयस्कर सदस्यांनी थांबावं आणि तरुण रक्ताला संधी द्यावी असा सूर लावायला सुरुवात केली. सगळ्या पदांसाठी निवड झाल्यानंतर चेअरमनपदासाठी उत्सुक असणाऱ्या चार जणांची नावं घेण्यात आली. ही बँकेची पद्धतच होती. त्यात हरकत घेण्यासारखं काही नव्हतं. त्याचवेळी एक सदस्य उभा राहिला आणि म्हणाला, मला वाटतं बापूसाहेबांनी गेली पंधरा वर्षं या बँकेचं चेअरमनपद भूषवलं आणि बँकेला फार मोठ्या उंचीवर पोचवलं आहे. त्यांच्याबद्दल आम्हाला नितांत आदर आहे. पण जशी मागणी होतेय यावेळी त्यांनी तरुण रक्ताला संधी द्यावी. सल्लागार म्हणून त्यांचं मार्गदर्शन आम्हाला यापुढेही मिळत राहील यात शंकाच नाही. मी यावेळी चेअरमनपदासाठी सुधाकर देशमुखांचं नाव सुचवू इच्छितो. बाकीच्या सदस्यांनी टाळ्या वाजवून या सूचनेचं स्वागत केलं. बापूसाहेबांना धक्काच बसला. चेअरमनपदातून त्यांना वगळण्यात येईल अशी त्यांनी कधीच अपेक्षा केली नव्हती. निवडणूक अधिकारीही अचंबित झाले. बापूसाहेबांव्यतिरिक्त कुणाचं नाव पुढे येईल असं त्यांनाही वाटलंच नव्हतं. कारण तसं कधी घडलंच नव्हतं. ते उभे राहिले. ठीक आहे, आपण बँकेच्या नियमानुसार हात उंचावून मतदान घेऊया. मी चेअरमनपदासाठी जे उत्सुक आहेत त्यांची नावं एक एक करून घेतो. बापूसाहेबांनाच सर्वाधिक मतदान होईल अशी त्यांना आणि बापूसाहेबांनाही अपेक्षा होती. पण अगोदरच ठरल्याप्रमाणे सगळ्यात जास्त हात सुधाकर देशमुख या नावाला वर झाले आणि बापूसाहेब हरले. सभागृहात एकच जल्लोष झाला. देशमुखांना सगळ्यांनी वर उचलून घेतलं. बापूसाहेबांचा चेहरा काळाठिक्कर पडला. सुधाकर देशमुख पुढे झाले. आपल्या भाषणात त्यांनी सर्वांचे आभार मानले. बापूसाहेबांना संचालक मंडळात राहण्याची विनंती केली. बापूसाहेबांनी ती अर्थातच नाकारली. सर्वात विश्वासू असलेल्या सुधाकर देशमुखाने आपल्या पाठीत खंजीर खुपसल्याची त्यांना जाणीव झाली.
मग विषण्ण मनाने ते घरी परतायला निघाले. बँकेसाठी त्यांनी केलेला त्याग, बँकेच्या प्रगतीसाठी झपाटल्यासारखी घेतलेली मेहनत, त्यामुळे कुटुंब, नातेवाईक, मित्र यांच्याकडे झालेलं दुर्लक्ष, शेतीची झालेली हेळसांड सगळं त्यांना आठवू लागलं. आजच्या या दगाफटक्याने हे सगळं मातीमोल करून टाकलं होतं. विचारा विचाराविचारात घर कधी आलं ते त्यांनाच कळलं नाही. साहेब, घर आलं, उतरताय ना? ड्रायव्हरच्या बोलण्याने ते भानावर आले. कारचा दरवाजा उघडून ते आत शिरणार तोच ड्रायव्हरने त्यांना आवाज दिला, साहेब, एक मिनिट. वळून त्यांनी ड्रायव्हरकडे पाहिलं. तो पुढे आला आणि त्याने एकदम त्यांचे पाय धरले. अरे, हे काय करतोयस तू? उद्यापासून मला नवीन चेअरमन साहेबांच्या गाडीवर जावं लागेल. माझ्याकडून काही चुकलं बिकलं असेल तर मला माफ करा साहेब. आणि एकदम तो रडू लागला. काय झालं, का रडतोस असा? बापूसाहेबांनी त्या तरुण ड्रायव्हरला जवळ घेतलं. साहेब, या हरामखोरांनी तुम्हाला कट करून बाजूला केलं. तुम्ही बँकेसाठी काय काय केलं याची कदर नाही ठेवली या नालायकांनी. साहेब, आम्ही सगळे ड्रायव्हर आणि स्टाफ हे कळल्यावर खवळून गेलो आहे. तुम्हाला सांगतो साहेब, यांच्या बापाकडून ही बँक सांभाळली जाणार नाही. पहा तुम्ही पाच वर्षात यांचे काय हाल होतात ते. बापूसाहेबांना त्या त्याच्या भावना कळत होत्या. किंबहुना त्या सर्वच सभासदांच्या भावना होत्या. त्यांनी त्याच्या पाठीवर थोपटलं आणि म्हणाले, बघूया, योग्य अयोग्य काळ ते ठरवेलच. बापूसाहेब आत गेले. उत्सुकतेने सरलाताई बाहेर आल्या. आपल्या नवऱ्याचा पडलेला चेहरा पाहून त्यांनी काय ओळखायचं ते ओळखलं. त्यांचा प्रश्नार्थक चेहरा पाहून बापूसाहेबच म्हणाले, आम्ही आता चेअरमन नाही राहिलो. सुधाकर देशमुख नवीन चेअरमन झालेत. बापूसाहेबांचे सर्वात विश्वासू म्हणून सरलाताई सुधाकर देशमुखांना ओळखत होत्या. त्यांना झालेल्या दगाफटक्याची कल्पना आली. अशावेळी बायका उत्तेजित होतात, नको ते प्रश्न विचारून हैराण करतात, दगाबाजी करणाऱ्याला शिव्यांची लाखोली वाहतात. पण हे सगळं करून काहीच साध्य होणार नाही याची सरलाताईंना जाणीव होती. त्या एवढंच म्हणाल्या, जे होणार होतं ते झालं. तुम्ही फारसं मनावर घेऊ नका हो. फ्रेश व्हा, आपण आज जेवायला बसू. चला मग. त्या दिवसानंतर बँकेचा विषय मनातून काढून टाकायचा बापूसाहेब प्रयत्न करू लागले. वर्तमानपत्रात येणाऱ्या बँकेच्या बातम्याही वाचणं त्यांनी सोडून दिलं होतं. बँकेव्यतिरिक्त जीवनही आहे याची जाणीव त्यांना होऊ लागली. ते अजूनही त्यांच्या कॉलेजचे दिव अध्यक्ष होते.
दुर्लक्ष झाल्यामुळे त्यांची दोन हॉटेल्स फारशी चालत नव्हती, त्याचं नूतनीकरण आवश्यक होतं. शेतीही आजकाल बेभरवशाची झाली होती. बेरोजगारी वाढलेली असताना कामाला मजूर मिळत नव्हते. शेतीचं उत्पन्न घटलं होतं. तिकडेही लक्ष देण्याची गरज होती. बापूसाहेबांचा दिवस शेती, कॉलेज आणि हॉटेल्स यात संपू लागला. असं म्हणतात की नियती जेव्हा एक दार बंद करते तेव्हा दुसरी दोन दारं उघडत असते. ही दारं फक्त आपल्या लक्षात यायला हवीत. बापूसाहेबांच्या ती लक्षात आली होती. बापूसाहेबांचं हे चेअरमनपद गेलं आणि त्यांच्या जीवावर चालणाऱ्या सामाजिक संस्थाही हळूहळू बंद पडू लागल्या. त्यांच्या समाजाची संस्था बापूसाहेबांनी मृतावस्थेपास मृतावस्थेतून पुनर्जीवित केली होती. संस्थेचे अनेक कार्यक्रम बँकेच्या प्रायोजकत्वावर चालायचे. बापूसाहेबांचं चेअरमनपद गेल्यावर बँकेने त्यांना प्रायोजकत्व देणं बंद केलं. संस्थेच्या संचालकांमध्ये दुसरीकडून प्रायोजक प्रायोजकत्व मिळविण्याची धमक नव्हती. संस्थेचे कार्यक्रम बंद पडले. याचा ठपका संचालकांनी बापूसाहेबांवर ठेवला आणि त्यांना अध्यक्षपदावरून काढून टाकलं. एक एक संस्था हातातून जात असताना बापूसाहेब हे सगळं निर्विकार मनाने पाहत होते. वाघ जखमी झाला की त्याच्या शिकारीवर जगणारे कोल्हे वाघाची किंमत ठेवत नाही याचा अनुभव ते घेत होते. खोट्या मोठेपणासाठी आपण ही बांडगुळं पोसली याचा त्यांना पश्चाताप होत होता. दुसऱ्याच्या दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी बापूसाहेबांकडे प्रचंड गर्दी असायची. बँकेचे संचालक, कर्मचारी, हॉटेल, कॉलेजचा स्टाफ, सामाजिक संस्थांचे पदाधिकारी यांची नुसती रेलचेल असायची. सगळ्यांना चहा, कॉफी देता देता सरलाताई थकून जायच्या. रात्री बारा वाजेपर्यंत लोकांची ये जा सुरूच असायची. आता मात्र लोकांच्या या समुद्राला ओहोटी लागली होती. मागच्या वर्षी तर बेटावर बोटावर मोजण्याइतकी माणसं आली होती. नाही म्हणायला जुने विश्वासू सहकारी अजूनही यायचे, पण त्यांची संख्या अतिशय कमी होती. शिवाय त्यात सातत्यही नव्हतं. काळ कुणासाठी थांबत नाही. बँक सोडून बापूसाहेबांना आता साडेचार वर्षे होत आली होती. बापूसाहेब आता चांगलेच रुळले होते. याच दरम्यान त्यांच्या कॉलेजला उत्कृष्ट कॉलेजचा पुरस्कार मिळाला. नूतनीकरणामुळे हॉटेलचा दर्जा वाढला. धनाढ्य लोकांची लग्न समारंभासाठी पहिली पसंती त्यांच्या हॉटेलला मिळू लागली. कमी पाऊस पडूनही विविध तंत्रज्ञानामुळे आणि चांगल्या नियोजनामुळे बापूसाहेबांच्या शेतीचं उत्पन्न दुप्पट झालं होतं. पुढच्या वर्षी बँकेची निवडणूक होती. आपण उभे राहिलो तर नक्कीच निवडून येऊ याची बापूसाहेबांना खात्री होती. मात्र बँकेचं राजकारण कोणत्या वळणावर गेलंय हे सांगता येत नव्हतं. निवडून आलो तरी विद्यमान संचालक मंडळ त्यांना ते चेअरमनपदाची संधी देईलच याची खात्री देता येत नव्हती.
संध्याकाळी बापूसाहेब तयार करून तयारी करून एकटेच देवीच्या मंदिरात गेले. देवीच्या पाया पडताना, आई भवानी, यावर्षी तरी माझं चेअरमनपद मला परत मिळू दे, असं मागणं मागायची त्यांना तीव्र इच्छा झाली. पण का कुणास ठाऊक, मागणं मागताना त्यांची जीभ काही रेटली नाही. आपट्याच्या पाण्याचं सोनं घेऊन ते परतले. सरलाताईंनी नेहमीप्रमाणे घर छान सजवलं होतं. अंगणात सुंदरशी रांगोळी काढली होती. आयुष्यात प्रथमच बापूसाहेबांनी ती रांगोळी निरखून पाहिली. त्यांना ती फार आवडली. घरात आल्यावर ते सरलाताईंना म्हणाले देखील, वाह, फार सुंदर रांगोळी काढलीय आणि घरही छान सजवलंय. सरलाताई हसल्या. अहो, त्यात नवल ते काय? दर दसऱ्याला असंच असतं आपलं घर. यावर्षी तुम्ही जरा लक्ष देऊन पाहिलं म्हणून तुम्हाला ते जाणवतंय. लग्न होऊन आता तीस वर्ष लोटली होती आणि बायकोतल्या गुण कलागुणांची आपल्याला आता ओळख व्हावी याची बापूसाहेबांना खंत वाटली. मग हळूहळू कॉलनीतले रहिवासी, कॉलेज, हॉटेलचा स्टाफ सोनं द्यायला घरी येऊ लागले. इतक्या फुरसतीने बापूसाहेब त्यांच्याशी पहिल्यांदाच गप्पा मारत होते. मग नातेवाईकांची ये जा सुरू झाली. बापूसाहेबांचं चेअरमनपद जाऊन आता चार वर्ष झाली होती. तरीसुद्धा बापूसाहेब, तुम्ही आता चेअरमन नाही ना? परत कधी आहेत निवडणुका? परत चेअरमन व्हायचे तुमचे चान्सेस किती आहेत? असे प्रश्न वारंवार विचारून जखमांवर मीठ चोळण्याचे प्रकार चालूच होते. चेअरमन असताना बापूसाहेबांची वारंवार वर्तमानपत्रात झळकणारे त्यांचे फोटो, बातम्या पाहून कोणी कौतुक केल्याचं बापूसाहेबांना आठवत नव्हतं. ते प्रश्न ऐकून संताप येत असताना देखील बापूसाहेब हलकसं हसून टोलवाटोलवी करत होते. तुमचं उत्तम चालू असताना कुणाला त्यात इंटरेस्ट नसतो, पण थोडंसं काही वाईट होऊ द्या. चांभार चौकशा करून उपदेशांचे डोस पाजण्यात नातेवाईकांना आसुरी आनंद मिळत असतो हे त्यांना माहिती होतं. आता साडेनऊ झाले. आता कोणी येणार नाही या विचाराने सरलाताई स्वयंपाक करायला किचनमध्ये गेल्या. तेवढ्यात बाहेर दोन तीन गाड्या पाठोपाठ उभ्या राहिल्याच आणि त्यानंतर गेट उघडण्याचा आवाज आला. कोण आलं या विचारात असतानाच मंडळी आत आली. येऊ का आत बापूसाहेब? बँकेचे दोन तीन संचालक आणि दहा बारा अधिकारी आल्याचं पाहून बापूसाहेबांना आश्चर्यच वाटलं. या या या, बसा बसा, असं म्हणून बापूसाहेब बसत नाही तोच एक संचालक त्यांच्यासमोर हात जोडून उभे राहिले. बापूसाहेब, माफ करा, आम्ही चुकलो. आता बँकेला संकटातून तुम्हीच बाहेर काढू शकता. संकट? कसलं संकट आलं बँकेवर? कमाल करता बापूसाहेब, पेपरमधल्या बातम्या नाही वाचल्या का तुम्ही? दुसऱ्या संचालकाने आश्चर्याने विचारलं.
नाही. गेली चार वर्षं मी बँकेच्या बातम्याच वाचत नाही. बापूसाहेब, बँकेची स्थिती अतिशय नाजूक झालीय. खेड्यापाड्यातल्या बऱ्याचशा शाखा बंद पडल्यात. एटीएममध्ये खडखडाट आहे. भ्रष्टाचार बोकाळतोय. कुणी कुणाचं ऐकेनासं झालंय. मुदत ठेवींचे पैसे परत मिळत नसल्याने कस्टमर येऊन रोज भांडणं करतायत. अहो, तुम्ही पण तर संचालक आहात. का नाही तुम्ही पदाधिकाऱ्यांना खडसावत? बापूसाहेब संतापून म्हणाले. अहो, चेअरमनच भ्रष्टाचाऱ्यांना पाठीशी घालतायत म्हटल्यावर आम्ही तरी काय करणार आहे? आणि तुम्ही? कर्मचारी युनियनच्या अध्यक्षाकडे पाहून बापूसाहेब म्हणाले, तुमची युनियन काय करते? बापूसाहेब, आम्ही त्यांना नोटीस दिलीय. आमचे पगार रेग्युलर झाले नाहीत तर आम्ही संपावर जाणार आहोत. बापूसाहेबांनी कपाळावर हात मारून घेतला. अहो, बँकेच्या भल्यासाठी कुणी काहीच करणार नाही का? बापरे, फार भयंकर आहे हे. बँकेची एवढी बदनामी होत असेल असं वाटलं नाही. पण हे एवढं झालं तरी कसं? बापूसाहेब, तुम्ही निघालात आणि बऱ्याच कस्टमर्सनी आपल्या ठेवी काढून घ्यायला सुरुवात केली. त्यात संचालक मंडळात गटबाजी सुरू झाली. कुणी कोणताही निर्णय घ्यायला लागलं. चेअरमन साहेबांचा कुणावर वचक राहिला नाही. अधिकाऱ्यांना कुणाचे आदेश पाळायचे हे समजेनासं झालं. क्षणभर शांतता पसरली. थोड्या वेळाने एक जण म्हणाला. बापूसाहेब, येत्या जुलै ऑगस्टमध्ये निवडणुका आहेत. यावेळी तुम्हीच चेअरमन होणार हे नक्की. तुमच्याशिवाय पर्याय नाही बाबू बापूसाहेब. हो बापूसाहेब, आमच्यावर दया करा आणि परत या. ठीक आहे, मला कळवत राहा. बघूया काय करता येईल ते. खूप खूप धन्यवाद बापूसाहेब. सगळे उठून बापूसाहेबांच्या पाया पडू लागले. त्यांना निरोप घेऊ देऊन बसत नाही तोच बऱ्याच संस्थांचे पदाधिकारी येऊन बसले. विषय तोच, बंद पडलेल्या किंवा निष्क्रिय झालेल्या संस्थांना सक्रिय कसं करायचं? थोड्या वेळाने त्यांच्या समाजाच्या संस्थेचे कार्यकर्ते आले. बापूसाहेबांची माफी मागून गेले आणि म्हणाले, बापूसाहेब, तुम्ही परत एकदा बँकेचे चेअरमन होणार अशी बातमी सध्या पसरली आहे. झालं गेलं विसरून जा. आम्ही सर्वांनी तुम्हाला परत एकदा अध्यक्ष करायचा निर्णय घेतलाय. सध्याच्या अध्यक्षाचं काय? बापूसाहेब म्हणाले. अहो, त्यांना काय अध्यक्ष म्हणायचं? चार वर्षात एकही कार्यक्रम घेतला नाही त्यांनी. कुणाकडून शंभर रुपये आणायची सुद्धा लायकी नाही आहे त्यांची. बापूसाहेब हसले. आपल्या मागेही हे असंच आपल्याबद्दल बोलत असतील याची त्यांना खात्री होती. तेवढ्यात बँकेतल्या विरोधी पॅनलचे लोक आले. त्यांना पाहून बापूसाहेब आश्चर्यचकित झाले. बापूसाहेब, तुमच्याच विश्वासू मित्रांनी तुमच्याशी दगाबाजी केली. बघितलं ना काय धूळधाण उडवली बँकेची. आता त्या पॅनलमध्ये जाऊच नका तुम्ही. आमच्या पॅनलमध्ये या. आपण त्यांना चांगलाच धडा शिकवू. यावेळी विजय आपलाच आहे. आणि हो, आमचे चेअरमन तुम्हीच बरं का? बापूसाहेब फक्त हसले.
चहा पिऊन ते सगळे गेल्यावर सरलाताईंनी स्वयंपाकाला सुरुवात केली. टेबलावर ताटं घेतली तेवढ्यात दारावरची बेल वाजली. बापूसाहेबांनी स्वतःच उठून दार उघडलं. बाहेर सुधाकर देशमुख आणि चार पाच पदाधिकारी उभे होते. बापूसाहेब! जोरात ओरडून देशमुखांनी बापूसाहेबांना मिठीच मारली आणि ते रडू लागले. त्यांच्या खोट्या रडण्याची बापूसाहेबांना गंमतच वाटली. बापूसाहेब, आमच्याकडून फार मोठा अपराध घडला. चपलांनी मारा बापूसाहेब आम्हाला, पण तुमच्यापासून दूर करू नका. नको आम्हाला ते चेअरमनपद. त्याच्यावर खरा हक्क तुमचाच आहे बापूसाहेब. बापूसाहेबांनी सगळ्यांना बसवलं. सरलाताईंनी पाणी आणलं. ते पिऊन देशमुख म्हणाले, बापूसाहेब, आम्ही असं ऐकतोय की तुम्ही विरोधी पॅनलकडून निवडणूक लढवताय. बापूसाहेब सावध झाले, पण तोंडावर हसू आणून म्हणाले, तसं काही नाही. त्यांच्याकडून ऑफर आलीय. बघूया काय निर्णय होतो ते. नाही बापूसाहेब, आपल्या पूर्वीच्या मित्रांना दगा देऊ नका. आणि आम्ही म्हटलंय ना, आमचे चेअरमन आता तुम्हीच. करून पाहिलं आम्ही, नाही जमलं तुमच्यासारखं आम्हाला बापूसाहेब. हो बापूसाहेब, तुमच्यासारखं कोणीच नाही. एक पदाधिकारी मध्येच तोंड खुपसत म्हणाला. ठीक आहे, मी तयार आहे, पण संचालक मंडळात मी माझ्याच पसंतीची माणसं घेणार. चालेल? देशमुखांकडे पाहत बापूसाहेब म्हणाले. देशमुखांसह सगळ्यांचे चेहरे भक्कास दिसू लागले. सत्तेची हाव काही जात नाही हे बापूसाहेबांच्या लक्षात आलं आणि ते हसले. अहो, मी गंमत करत होतो, एवढं सिरियस होऊ नका. त्यांनी असं म्हटल्यावर प्रचंड हशा पिकला. सगळे त्यांच्या परत पाया पडून निघाले. जेवणाच्या ताटावर बसल्यावर सरलाताई म्हणाल्या, वाह, आज तर मज्जाच आली. परत एकदा चेअरमन बनणार तुम्ही. खूप खुश असाल ना? बापूसाहेब गंभीर झाले. नाही सरलाजी, आम्ही उलट आज सीमोल्लंघनाचा निर्णय घेतलाय. सीमोल्लंघन म्हणजे? मी नाही समजले. आम्ही या बँकेच्या राजकारणातून आणि समाजकारणातून निवृत्ती घेऊन सामान्य माणसांचं आयुष्य जगण्याचा निर्णय घेतलाय. काय सांगताय? अहो पण कशासाठी? आता आली ना संधी परत चेअरमन बनायची, ती सोडायची कशाला मग? सरलाताईंनी आश्चर्यानं विचारलं. नाही सरलाजी, आम्हाला नाही व्हायचं चेअरमन. तुम्हीच विचार करा. इतिहासच काय, अगदी रामायण महाभारताच्या काळापासून अनेक मोठे मोठे राजे महाराजे आले आणि गेले. मुघल आले ते गेले. इंग्रज या देशातून जातील असं वाटत नव्हतं, पण त्यांनासुद्धा जावंच लागलं. अहो ते तर होणारच. जगात शाश्वत असं काय आहे?
मी तेच तर म्हणतोय. एवढ्या मोठमोठ्या सम्राटांना सत्ता सोडावी लागली. मी तर एका सहकारी बँकेचा साधा चेअरमन. मी का सत्तेची हाव करायची? या चेअरमन या बँकेच्या कल्याणाकरिता मी रक्ताचं पाणी केलं. कुटुंब, नातेवाईक, शेती, स्वतःचं सुख यांच्याकडे दुर्लक्ष केलं. तुम्ही समजदार आणि खमक्या होत्या म्हणून सगळे नातेसंबंध टिकून राहिले. मुलं चांगल्या मार्गाला लागली. एवढं सगळं करून शेवटी मला काय मिळालं? जरा कुठे बँकेचे चांगले दिवस आले होते तर या नालायक लोकांनी सत्ता माझ्या हातातून हिसकावून घेतली आणि खड्यासारखं मला बाहेर फेकून दिलं. आज त्यांची अवस्था वाईट आहे तर माझे माझे पाय धरतायत. जगरहाटी अशीच असते बापूसाहेब. सत्ता असली की शिरजोर व्हायचं, सत्ता गेली की लाचारी दाखवायची. मला वीट आलाय या स्वार्थी लोकांच्या टोळ्यांचा. पण मग हा तुमचा उलटा प्रवास होईल, शिखराकडून पायथ्याकडे. शिखरावर कोण टिकून राहिलंय आजपर्यंत सरलाजी? मोठमोठे अभिनेते, खेळाडू, पाच वर्षांपुरतीचे पंतप्रधान, राष्ट्रपती सगळ्यांनाच याच अनुभवातून जावंच लागतं. पण म्हणून कुणी हातात येणारी संधी किंवा सत्ता सोडून देत नाही. मान्य आहे, पण खुर्चीला किती चिकटून राहायचं? गात्र थकलेली असतानाही तिच्यावर बसून राहायचं की धडधडीत असताना तिला रामराम ठोकायचा हे आपलं आपणच ठरवायचं असतं. पंधरा वर्षात आपण बँकेचा एक रुपया कधी घरी आणला नाही. ती पंधरा वर्ष आम्ही बँकेला वाहून टाकली. वैयक्तिक सुख, आनंद याकडे लक्ष दिलं नाही. मागची चार वर्ष आम्ही विस्कटलेली घडी नीट बसवण्यात घालवली. आता ती घडी आम्हाला बिघडू द्यायची नाहीये. आता आम्हाला वीट आला या स्वार्थी संधीसाधू राजकारणाचा. आम्ही चेअरमन ना नाही झालो तर काय होईल? विरोधी पॅनल सत्तेवर येईल. त्यांनीही बँकेला सांभाळलं नाही तर बँकेला टाळं लागेल. समजा आमचं काही बरं वाईट झालं असतं तर त्यांनी काय केलं असतं? एक अजून लक्षात घ्या सरलाजी, या जगात कुणाचं कुणावाचून काहीही अडत नाही. बँकेचंही होईल सगळं व्यवस्थित. सरलाताई निशब्द झाल्या. बापूसाहेबांच्या विचारात तथ्य होतं. पण मग तुम्ही ठरवलंय तरी काय? खड्ड्यात गेली ती बँक आणि खड्ड्यात गेल्या त्या संस्था. मला आता सामान्य माणसाचं आयुष्य जगायचंय. आज मी बाजारात गेलो होतो, खूप आवडलं मला तसं जगणं. खूप वर्षात आपण सहलीला गेलो नाहीये. परदेशात जायची तुमची इच्छा आहे ना? चला आपल्या मुलीकडे जर्मनीत जाऊ आपण. तिच्या बाळांना बघून बरेच दिवस झालेत. तिथून संपूर्ण युरोप बघून येऊ. आपले चिरंजीव काय म्हणतायत? लावा बरं त्यांना फोन. पण मला आपल्या नातीशी पण बोलायचंय.
अहो, आता रात्रीचे अकरा वाजलेत, झोपली असेल ती. असू द्या, मुलगा सुनबाईशी बोलून घेऊ. सरलाताईंनी मुलाला फोन लावला. मुलाशी बोलून त्या सुनेशी बोलल्या आणि एकदम ओरडून बापूसाहेबांना म्हणाल्या, अहो आनंदाची बातमी आहे, सुनबाई गरोदर आहेत. काय सांगताय काय, द्या फोन द्या आम्हाला. सुनेचं अभिनंदन करून ते म्हणाले, सुनबाई, तुमच्या पहिल्या बाळंतपणाला आम्ही येऊ शकलो नाही, पण यावेळी तुम्ही काही काळजी करू नका. तुम्हाला सातवा महिना लागला की आम्ही दोघंही येऊ आणि तुमचं बाळंतपण झाल्यावर आमचा नातू वर्षाचा होईपर्यंत तिथंच राहू. आम्हाला आता आजोबांचं कर्तव्य पार पाडायची ओढ लागली आहे. त्यांच्या मुलाने फोन घेऊन त्यांना बँकेबद्दल विचारलं. आता बँक बिंक काही नाही, आता फक्त कुटुंब. आम्ही आता युरोपला जातोय, तिकडून आलो की येतोच तुमच्याकडे. आमची नात जागी आहे वाटतं, थांब जरा मी व्हिडिओ कॉल करतो. आणि मग व्हिडिओ कॉल करून सुरू करून ते पिटुकल्या नातीशी बोलत बसले. तिचं ते गोड बोलणं, चेहऱ्यावरचे निरागस भाव पाहून त्यांना त्यांच्या मुलांच्या बालपणाची आठवणी आली आणि त्या आठवणीने त्यांना एकदम भरून आलं. शेवटी आपल्या नातवंडांमध्येच तर आपण आपली मुलं बघत असतो. त्यांच्या डोळ्यातून अश्रू टपकू लागले आणि पण त्यांनी ते थांबवले नाहीत. सामान्य माणसांचं जीवन खरंच सुखद असतं याचा त्यांना प्रत्यय येऊ लागला होता.